अनिल वसंत दीक्षित उर्फ सारंगनिल, मोबाईल क्रमांक 9922613375, एक विडंबन सादर करतोय. मूळ लावणी शाहीर दादा कोंडके यांची आहे. वारंवार पक्ष बदलू नेत्याने आपल्या पक्षात प्रवेश केल्यावर पक्षप्रमुखाच्या मनात असंच येत असेल बघा. आल्या आल्या जाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका, असं हात घाई येऊ नका, असं हात घाई येऊ नका, जाऊ नका, धावू नका, चावू नका, अन भाव फुकटचा खाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका. म्हणाल मजला घरफोडी तू, ओळखते मी मनीचा हेतू. म्हणाल मजला घरफोडी तू, ओळखते मी मनीचा हेतू. खुर्ची मिळाया मुख्य पदाची, नुसत्या नोटा दावू नका, दावू नका, दावू नका, न भाव फुकटचा खाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका. बघता का हो चोरावानी, पाठी तुमच्या इडी हाय कोणी. बघता का हो चोरावानी, पाठी तुमच्या इडी हाय कोणी. करून चोरी वर जेलवारी, करून चोरी वर जेलवारी, डोळ वटारून पाहू नका, पाहू नका, पाहू नका, न भाव फुकटचा खाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका. तुमचं आमचं जमलं नात, तिकिटासाठी आणतय वात. तुमचं आमचं जमलं नात, तिकिटासाठी आणतय वात. जपून रहा हो या पक्षात, बाईट चॅनलवर देऊ नका, देऊ नका, देऊ नका, न भाव फुकटचा खाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका, आल्या आल्या जाऊ नका. धन्यवाद.